बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांना कडक कारवाई करून लायसन रद्द करणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. राज्यात कुठेही बोगस बियाणे विक्री करताना आढळल्यास त्यावर कारवाई केली जाणार असून कंपन्यांवर देखील कारवाई होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज सांगितले. माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली आज कृषी विभागाची आढावा बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार चंद्रकांत रघुवंशी यासह कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. NANDURBAR जिल्ह्यात दीड लाख हेक्टरवर लागवडीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून वेगवेगळ्या प्रकारची पिके अर्थात सोयाबीन, कपाशी पिकांची लागवड केली जाणार आहे. मागील लागवडीप्रमाणे यावर्षीही लागवडीचे उद्दिष्ट सारखे असल्याने मागणीप्रमाणे खत, औषधे, बी बियाणे यांचा पुरवठा केला जाणार आहे. शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारची अडचण निर्माण होणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात खताचे नियोजन झालं असून मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली जाणार आहे. यासाठी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आली आहे, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले.
ही आढावा बैठकीमध्ये सर्व माहिती घेतली असता सर्वसाधारणपणे लाख दीड लाख हेक्टर क्षेत्राखाली या ठिकाणी लागवडीखाली येणार आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सोयाबीन, कॉटन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मागणी आहे शेतकऱ्याची त्यामध्ये काही फारसा बदल या ठिकाणी दिसत नाही. मागच्या वर्षी ज्याप्रमाणे लागवड होती त्याच धर्तीवर यावर्षी पण लागवड अपेक्षित आहे आणि त्या लागवडीसाठी खतं, औषधं, बी बियाणं सर्व तयारी या आमच्या कृषी विभागाने या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे त्यामध्ये काही फार या ठिकाणी तफावत मला दिसून येत नाही आणि सर्व सुविधा, सर्व पूर्वसंमती, पूर्वतयारी आमच्या विभागाने या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. खताचं नियोजन झालेलंच आहे. त्याची एकवीस तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत या ठिकाणी खरीपाची बैठक आहे आणि राज्यभर खताचं नियोजन आपण केलेलं आहे, औषधाचं केलेलं आहे, बी बियाणाचं पण नियोजन केलेलं आहे आणि बऱ्यापैकी तयारी या ठिकाणी झालेली आहे. आता अजून वेळ आहे आमच्याकडं, पण तरी सुद्धा आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी एकत्रित बसून आणि शेतकऱ्यांकडनं वेगवेगळ्या डिमांड घेऊन त्या ठिकाणी तयारी व्यवस्थितपणे केलेली आहे.
बोगस बियाणं.
तर साथी कृषी अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करण्यासाठी सांगितलंय. कुठेही बोगस बियाणं, बोगस औषधं किंवा या ठिकाणी बोगस खतांचा वापर होत असेल तर त्या कंपन्यांवर, त्या कृषी उद्योग कृषी केंद्रांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nandurbar.